प्रिय Abu Azmi, तुम्ही सुखरूप असाल अशी आशा आहे. नुकतंच मी मुघल सम्राट Aurangzeb याच्याबद्दल दिलेल्या तुमच्या विधानाविषयी वाचलं. माध्यमातील वृत्तानुसार तुम्ही म्हणाला आहात, Aurangzeb हा एक सक्षम प्रशासक होता. त्याच्या कारकिर्दीत भारताची भरभराट झाली. त्याला केवळ क्रूर शासक म्हणून पाहू नये, तर एक उत्तम प्रशासक म्हणूनही पाहिले जावे, ज्याने मंदिरे देखील बांधली. Aurangzeb च्या कारकिर्दीत भारताची सीमा अफगाणिस्तान आणि बर्मापर्यंत पोहोचली होती. छत्रपती संभाजी महाराज आणि Aurangzeb यांच्यातील लढाई ही धार्मिक नव्हती, ती केवळ राजकीय होती. सर्वप्रथम मी मान्य करतो की Aurangzeb मध्ये कदाचित काही गुण असतीलही, मात्र इतिहास त्याला त्याच्या प्रशासनासाठी नव्हे तर त्याच्या अमानुषतेसाठी ओळखतो. हिंदू समाज सोडाच हो, त्याच्या निर्दयतेचा फटका त्याच्या स्वतःच्या कुटुंबालाही बसला. गादीच्या लढाईत त्याने आपलेच भाऊ संपवले. त्यात दारा शिकोह याचा समावेश आहे, जो धार्मिक सहिष्णुतेचा समर्थक होता. त्याने त्याचा लहान भाऊ मुराद बख्शला ठार मारले आणि स्वतःच्या वडिलांना शहाजहानला तर मृत्यूपर्यंत कैदेत ठेवले. तुम्ही ज्या सक्षम प्रशासकाचा बचाव करत आहात त्याने वाराणसीतील काशी विश्वनाथ, मथुरेतील कृष्ण जन्मभूमी आणि कैरोलीतील केशवराय मंदिर यासारखी मंदिरे उद्ध्वस्त करण्याचे आदेश दिले. काही ठिकाणी तर मशिदी बांधल्या. सोळाशे एकोणऐंशी मध्ये त्याने अकबराच्या सहिष्णू धोरणांना उलटवत हिंदूंवर जिजिया कर लावला. ही आर्थिक पिळवणूक आणि धार्मिक भेदभाव नव्हता का? आणि तरीही तुम्ही म्हणता की Aurangzeb च्या लढाया केवळ राजकीय होत्या, धार्मिक नव्हत्या. मग आता खरं ऐका. सोळाशे पंच्याहत्तर मध्ये गुरु तेग बहादूर यांना इस्लाम स्वीकारण्यास नकार दिल्याने Aurangzeb ने त्यांचा शिरच्छेद केला. त्यामुळेच पुढे गुरु गोबिंद सिंग यांच्या नेतृत्वाखाली खालसा पंथ उदयास आला. मराठ्यांविरोधातील त्यांच्या क्रूर मोहिमेमध्ये सोळाशे एकोणनव्वद मध्ये छत्रपती संभाजी महाराज यांना पकडून त्यांचा निर्घृण छळ करण्यात आला आणि त्यानंतर त्यांची हत्या करण्यात आली. इतिहास सांगतो की काश्मीर आणि बंगाल सारख्या प्रदेशांमध्ये तर हिंदूंवर बलपूर्वक धर्मांतराचे प्रयत्न झाले. शरीयत कायदे लादणे, जिजिया कर, जबरदस्तीने धर्मांतर आणि मंदिरे उद्ध्वस्त करणे हे कोणत्या प्रकारचे राजकीय युद्ध होते? Aurangzeb च्या जुलमी कारभारामुळेच मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झाला. त्याच्या चुकीच्या धोरणांमुळे मुघल साम्राज्याची पिछेहाट होऊन अखेरच्या टप्प्यात ते कमकुवत झाले. मात्र तुम्ही जे लोकशाही प्रक्रियेतून निवडून आलेले प्रतिनिधी आहात त्याचे गुणगान गाताय. तुम्हाला असे चुकीचे विधान करून काय साध्य करायचं आहे? ही तुमची खरी धारणा आहे का? जर खरोखरच तुम्हाला असं वाटत असेल की Aurangzeb हा एक महान शासक होता, तर तुमची इतिहासाबद्दलची समज अत्यंत चुकीची आहे. तुमच्या या विधानांवर त्याचे वडील आणि भाऊ देखील कदाचित कबरीतून उठून आक्षेप घेतील हो. पण कदाचित ते फक्त तुमचे विचार नाहीयेत. कदाचित हा केवळ राजकीय स्वार्थ आहे, लोकांचे लक्ष दुसरीकडे वळवण्याचा एक प्रयत्न. अनेक राजकारणी इतिहासाचा वापर करून जनतेला मूळ प्रश्नांपासून दूर नेतात, जेणेकरून लोक त्यांच्याकडे जाब विचारू नयेत. तुम्ही गेल्या वीसहून अधिक वर्षांपासून मानखुर्द शिवाजीनगरचे प्रतिनिधित्व करत आहात. तुमच्या मतदारसंघाची अवस्था काय आहे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही, पण तुमच्या मतदारसंघातील गंभीर समस्या सोडवण्याऐवजी तुम्ही माध्यमांसमोर जाऊन Aurangzeb चे गुणगान गात आहात.
Give them bread and circus and they will never revolt हा प्रसिद्ध वाक्प्रचार तुमच्यासाठी अगदी योग्य ठरतो. तुमच्या मतदारसंघातील मुस्लिम तरुणांना सरकारी आणि खाजगी संस्थांमध्ये योग्य प्रतिनिधित्व मिळत नाहीये. गुन्हेगारी आणि ड्रग्सच्या व्यसनाचे प्रमाण वाढत जात आहे. पण या गंभीर समस्यांवर उपाय शोधण्याऐवजी तुम्ही त्यांना तीनशे वर्षांपूर्वी मरण पावलेल्या शासकाबद्दल विचार करण्यास भाग पाडत आहात. म्हणूनच मला विचारावेसे वाटते, या विधानामागे तुमचा खरा हेतू काय आहे? आज महाराष्ट्र सरकार अनेक प्रश्नांमुळे अडचणीत आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा विषय, संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येचा मुद्दा, प्रशांत कोरटकर यांची छत्रपती शिवाजी महाराजांविषयीची अपमानास्पद विधाने, मागील सरकारवरील भ्रष्टाचाराचे आरोप. पण हे सगळं सुरू असताना तुम्ही सरकारला मोठी संधी दिली या ज्वलंत विषयांवरून जनतेचे लक्ष विचलित करण्याची. कालपासून सर्व वाहिन्यांवर तुमच्या विधानांची चर्चा सुरू आहे. तुम्ही आता विधानसभेतून निलंबित झाला आहात, पण मला वाटते की तुमचे निलंबन हे योग्य निर्णय नाही. त्याऐवजी तुम्ही तुमच्या मतदारांसमोर उभे राहून त्यांना हे समजावून सांगावे की त्यांचे प्रत्यक्षातील प्रश्न तुमच्या अजेंड्यावर का नाहीत आणि का एखादा सतराव्या शतकातील मुघल शासक तुम्हाला त्यांच्यापेक्षा अधिक महत्वाचा वाटतो. तुम्ही काय साध्य केले हो? काही नाही. उलट तुम्ही सरकारविरोधी संघर्षाचे नुकसानच केले आहे. भ्रष्टाचार, कायदा सुव्यवस्था आणि महाराष्ट्राच्या महापुरुषांचा अपमान या मुद्द्यांवरील सरकारवरील टीकात्मक चर्चेचा तुम्ही बळी घेतला आहे. Abu Azmi, तुम्ही एखाद्या ट्रोजन हॉर्स सारखे वाटता, जो वरकरणी एका पक्षासाठी लढतो पण प्रत्यक्षात दुसऱ्याच शक्तींना फायदा करून देतो. तुमच्या विधानांमुळे समाजात फूट पडते आणि याचा सर्वाधिक लाभ त्या राजकीय शक्तींना होतो ज्या मतभेद आणि ध्रुवीकरणावर राजकारण करतात. तुम्ही केवळ तुमच्या मतदारांचीच नव्हे तर महाराष्ट्राचीही गद्दारी करत आहात. माझे शेकडो मुस्लिम मित्र आणि सहकारी आहेत, पण एकदाही त्यांच्या तोंडून Aurangzeb आविषयी स्तुती ऐकली नाही. त्यांना Aurangzeb आची पर्वाही नाही हो. त्यांना त्यांचा वर्तमान, त्यांचं भविष्य, त्यांचा रोजगार, कुटुंब आणि सुरक्षिततेची काळजी अधिक आहे. पण तुम्ही मात्र तुमच्या मतदारांची दिशाभूल करत आहात. त्यांच्या समस्या सुटाव्यात यासाठी काही प्रयत्न न करता त्यांना भूतकाळात अडकवता आणि या समाजविघातक भूमिकेसाठी तुम्हाला कधीही माफ केले जाणार नाही. तुमचा तेजस जोशी.